राजा होता काशी राजा खुलशी आहे त्यांच्या मुली इतक्या कुलशील भीष्माचार्य विचार केला की एवढे पुरी पांडवाला आणू आणि तुम्ही त्यात काय तपासित तुम्ही हे उसाचे थळ आहे बा टाक आहे माड्या आहे बंगल्या आहे हे का काही डोके आहे याने कोण वर गेले मध्ये दा। तर घाण भरली सगळी दोन महिन्यामध्ये पोरी ते फेकून देतो तुमच्या हे धार्मिक आहेत का धार्मिक कोणाला म्हटलं आहे माता पिता गुरु श्री संतान संगता चिता बेगत आणि आग्नी यापैकी घ्यान आहे एखादा माणूस चांगला धार्मिक जर जवळ असला तर आपत्ती आली तर एक भाकर मागून आणली तिला दिन तो खानी इथे जो सोन्याचा धोरणी होतो आहे का तिच्यात पोहतात घास दहा हजार पन्नास हजार रुपये हुंडी दिली लग्न केली काही के आहे के का धर्म जरा विचार करा सवय जरा पद्धश्री पहा सातवी पहा भाविक पहा भक्त पहा म्हणजे आपला उदाहरण कुळाचं उदाहरण पुरीला सुख होईल करताना विचार करा तुम्ही तरी काय पाहणार त्याचं पहिलं जुम येईल तुम्ही तरी काय पाहणार सटव्याने त्यांचा टाक लिहून ठेवला आहे ते टापापच घडतं त्याला काय तुम्हाला पाहायची जरूर नाही आपले जसे आचार विचार असेल तशी माणसं आपल्या संगतीला येणार दुसरे कुठून येणार